नमस्कार, आपल्या धुळे न्यूज मध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आता आपण आजच्या ठळक घडामोडी.
धुळे जिल्हा कर सल्लागार असोसिएशन तर्फे इन्कम टॅक्स, GST, VAT, trust या विषयांवर 2 दिवसीय चर्चासत्राचे आयोजन हॉटेल जनकार, मालेगाव रोड या ठिकाणी 18 जून व 19 जून 2022 या दिवशी आयोजित करण्यात आले आहे. या कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते मुंबई व नाशिक येथून तज्ज्ञ कर सल्लागार व CA Alok Mehta, CA Abhijit Modi, advocate Pradeep Kshetriya, advocate Deepak Bapat, GN Parakh, CA Aditya Kshetriya या ठिकाणी 2 दिवसीय मार्गदर्शन करणार आहेत. तसेच धुळे जिल्हा कर सल्लागार नूतन कार्यकारिणी देखील जाहीर करण्यात आली. यावेळी अध्यक्षपदी प्रदीप वराडे, उपाध्यक्ष महेश बापना, सचिव राकेश जैन, सचिव धनेश लुनावत, खजिनदार धवल शाह, कार्यकारिणी विपुल नाबरिया, प्रेम कुंदानानी, शुभम गौड, शिवकुमार डोंगरे या सर्व कार्यकारिणी यांचे स्वागत करण्यात आले. धुळ्यातील व्यापारी व CA मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते.
GSTPM Mumbai तसंच धुळे जिल्हा कर सल्लागार असोसिएशन, नंदुरबार जिल्हा कर सल्लागार असोसिएशनच्या संयुक्त विद्यमाने आज या ठिकाणी एक चर्चासत्र आयोजित केलेलं आहे आणि त्या चर्चासत्राचे मूळ विषय GST, income tax, VAT आणि ट्रस्ट या चारही विषयांच्या मध्ये आलेल्या आमूलाग्र बदलांचा अभ्यास करण्याच्या उद्देशाने आम्ही सर्व या ठिकाणी एकत्रित झालेलो आहोत. या चारही विषयांचे तज्ज्ञ या ठिकाणी उपस्थित आहे आणि ते सर्वांना आपल्या अनमोल ज्ञानाचं मार्गदर्शन या ठिकाणी करणार आहेत. ट्रस्टमध्येही बऱ्याच वेळा या विषयाकडे दुर्लक्ष होतं, परंतु त्याच्यात झालेल्या बदलांचाही अभ्यास उद्या या ठिकाणी 2 दिवसाच्या शिबिरामध्ये आम्ही या ठिकाणी करणार आहोत. या सर्व चर्चासत्रासाठी मुंबईहून GSTPMची पूर्ण मॅनेजिंग कमिटी, म्हणजे आलोक मेहता सर्व त्यांची पूर्ण मॅनेजिंग कमिटी, सर्व तज्ज्ञ मार्गदर्शक, परभणीहून आमचे राजकुमार बांबरे सर, असे बरेच टॅक्स कन्सल्टंट धुळे, नंदुरबार आणि इतरही शहरातनं या ठिकाणी आलेले आहेत.
आज आपल्या धुळ्यासारख्या ठिकाणी आज एवढे उच्च विचाराचे आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी आलेले आपल्या टॅक्स प्रॅक्टिशनर यांच्या मदतीने आज आपण इथं हा कार्यक्रम 2 दिवसाचा सेमिनार राबवतोय. त्यामुळे धुळेकर समस्त व्यापाऱ्यांतर्फे आणि टॅक्स प्रॅक्टिशनरतर्फे मी त्यांचं स्वागत करतो आणि आभार मानतो. आणि या ठिकाणी धुळे टॅक्स प्रॅक्टिशनर यांनी जो हा कार्यक्रम आणि उपक्रम राबवला आहे, याची आपल्याला प्रचंड मार्गदर्शन होणार आहे.
जीएसटी, इन्कम टॅक्स आणि दर महिन्याला होणारे बदल याच्यात व्यापारी तर दूरच राहिला, परंतु टॅक्स प्रॅक्टिशनर वकील साहेबांमध्ये सर्व गोंधळ आहे की कोणत्या महिन्यात कोणतं काय डिसिजन घ्यायचंय आणि व्यापाऱ्याला काय सांगायचंय आणि काय काय करायचंय. तर आमच्यासारखे व्यापारी वकील साहेबांकडे गेल्या, अरे ते रिवाईज करावं लागेल, अरे ते मागे घ्यावं लागेल, अरे ते पुढं करावं लागेल, याच्यात काय करावं हे समजत नाही. परंतु ही जी प्रणाली जी लागू झाली आहे 1/4/2017 पासून जीएसटीची, ही खरोखरच देशाच्या दृष्टीने आणि व्यापाऱ्यांच्या दृष्टीने प्रगतीची आहे. त्याचं कारण असं की संपूर्ण व्यवहार 1/4/17 पासून पारदर्शक व्हायला लागलेला आहे.
से आप सभी लोगों को धन्यवाद करता हूं कि आज ये नंदुरबार टीपीए और धुलिया डिस्ट्रिक्ट एसोसिएशन सबने मिलके ये जीएसटी, वैट और इनकम टैक्स के ऊपर ये 2 दिन का वर्कशॉप रखा हुआ है. मित्रों, ये वर्कशॉप का मतलब यह है कि आज जितने भी प्रॉब्लम्स या जो जो भी कठिनाइयाँ हो रही है डीलर को, इंडस्ट्री को, कंसल्टेंट को, उसको ये जितनी भी कठिनाइयाँ है उसको दूर करने के लिए ये वर्कशॉप रखा है. और ये गाइडिंग फैक्टर है. जितने भी हमारे कंसल्टेंट है all over Maharashtra, all over India, all over district association के वहाँ पे सबको हम लोगों ने ये एक ढांचे में रुक के सबको ये गाइड करके कि ये वर्कशॉप के माध्यम से हम जितने भी यहाँ के इंडस्ट्री व्यापारी बंधु है उनको बताना चाहते हैं कि कोई भी एक्ट, इनकम टैक्स हो या जीएसटी हो या वैट, कोई भी एक्ट जो है इतना इतना कॉम्प्लिकेटेड नहीं है. और यहाँ बॉम्बे से हमारे जो प्रतिनिधि आए हैं, हमारे फैकल्टी जो आए हैं बॉम्बे से है कि हमारे नासिक से है, ये सारे फैकल्टी ये वर्कशॉप के माध्यम से यहाँ के जितने कंसल्टेंट हैं, इंडस्ट्री है, उनको समझाना चाहती है कि भाई सिंप्लीफाइड वे से कैसे इनकम टैक्स का, वैट का, जीएसटी का आप कंप्लाई कर पाते हो. तो ये हमारा एक बेसिकली हमारा ऑब्जेक्टिव है, स्प्रेडिंग ऑफ the education. जो अपना ज्ञान है, नॉलेज है, उसको स्प्रेड करते हुए सारे डिस्ट्रिक्ट और सारे महाराष्ट्र और सारी इंडिया की ओर हम लोग जा रहे हैं. और जिससे गवर्नमेंट को भी ये फ़ायदा हो रहा है कि गवर्नमेंट का जो ये कंप्लायंस है, हम गवर्नमेंट के साथ मिलके लोगों को, हमारे प्रतिनिधि जो हमारे लोगों को और व्यापारी बंधु को बतावे कि भाई कैसे ये कंप्लाई होता है.
आजच्या बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत.